नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सर्व बांधवांना प्रश्न पडलेला आहे की नोव्हेंबर महिन्याचे अनुदान कधी मिळणार आहे, तर त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचे अनुदान आता लवकरच तुमच्या खात्यात मिळणार आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे, कारण की आज 9 तारीख आली तरी अजूनपर्यंत कोणतीही अपडेट या ठिकाणी मिळालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन लवकरात लवकर हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात वाटप करण्यास सांगितलेले आहे. तर त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस अनुदान येते त्यावेळेस sasmahit.org या वेबसाईटवर आपल्याला अशा प्रकारच्या सूचना येतात की या कालावधीमध्ये पोर्टल बंद राहील आणि त्यानंतर अनुदानाचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यात येतात. तर पैसे जमा न होण्याचे मुख्य कारण म्हणजे दिव्यांग बांधवांचे अनुदान हे 2500 रुपये करण्यात आलेले आहे, परंतु काही दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यामध्ये 1500 रुपयेच मिळालेले होते. त्यांना शासनाच्या वतीने या प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या की विशेष सहाय्य योजनेअंतर्गत अर्थसहाय्य प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य मिळण्याबाबत उपाययोजना करण्यासाठी सांगितलेले होते. त्यांना Aadhaar card xerox, bank passbook xerox, UDID card xerox, online दिव्यांग प्रमाणपत्र झेरॉक्स, आधार लिंक मोबाईल क्रमांक घेऊन या ठिकाणी तहसील कार्यालयात जायचे होते आणि त्या ठिकाणी DBT पोर्टलवर अपडेट करून घ्यायचे होते. परंतु काही जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्यामुळे लाभार्थ्यांची यादी ही शासनापर्यंत गेलेली नाही. जो काही निधी वाटप करायचा आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी करण्यात येत असतो, परंतु आता ही DBT प्रक्रिया पूर्ण करण्याची शेवटची तारीख ही 10 नोव्हेंबर देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्या लाभार्थ्यांचे 10 नोव्हेंबरपर्यंत DBT प्रक्रिया पूर्ण होईल त्या सर्व लाभार्थ्यांची या ठिकाणी अनुदान हे वितरित करण्यास सांगण्यात येणार आहे. अजूनपर्यंत जमा न होण्याचे महत्त्वाचे एक कारण म्हणजे शेतकरी DBT प्रक्रिया चालू आहे, नुकसान भरपाई देणे चालू आहे, रब्बी अनुदान हे मोठ्या प्रमाणात वाटप चालू आहे, त्यामुळे दिवसाला फक्त 600 कोटीच DBTद्वारे वितरित केल्या जात आहे. DBT पोर्टलवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोड येत आहे, त्या कारणाने अजूनपर्यंत दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांना हे पैसे मिळू शकलेले नाहीत. तर सोमवार ही शेवटची तारीख DBT प्रक्रिया पूर्ण करण्याची असल्यामुळे आपल्याला लवकरच हे पैसे जमा होणार आहे. अनेक ठिकाणी निराधार बांधवांनी मुख्यमंत्री मदत कक्ष तसेच दिव्यांग मंत्रालय या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहे की अजूनपर्यंत आमचे पैसे खात्यात जमा झालेले नाही. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन विचारपूस केली असता त्यांना असे सांगण्यात आलेले आहे की DBT प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही.
यादी आली की त्या ठिकाणी लवकरात लवकर हे पैसे जमा करण्यात येईल. तर मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आता सोमवारपर्यंत शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. सोमवारपासून ही यादी प्राप्त झाल्यानंतर DBT portal जे वेबसाईट आहे त्या ठिकाणी आपल्याला अपडेट मिळायला बघायला मिळेल आणि त्या प्रकारच्या सूचना DBT पोर्टलवर येतील आणि त्यानंतर हे वाटप सुरू होईल. साधारणतः 11 तारखेच्या नंतर हे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तर मग त्याप्रमाणे 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.